शिल्पा बालपणीचे मित्र होते, जे एकमेकांवर जीवापाड प्रेम करायचे. समरसाठी शिल्पा हे त्याचे जग होते आणि शिल्पासाठी समर हा तिचा जगातला सर्वात मोठा आनंद होता. एक दिवस समर आणि शिल्पा गावाजवळ एका जुन्या चिंचेच्या झाडाखाली बसले होते. तेव्हा शिल्पाने समरला विचारले, "तू माझ्यावर नेहमीच असंच प्रेम करशील का? " समर हसला आणि म्हणाला, "शिल्पा, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. हे कधीच संपणार नाही." शिल्पाच्या चेहऱ्यावर एक छान हास्य पसरले आणि दोघांनी तो क्षण त्यांच्या हृदयात जपला. हा त्या दिवसापेक्षाही एक दिवस होता. त्याला कल्पनाही नव्हती की त्यांच्या आयुष्यात जसजसे दिवस जात होते, तसतसे त्यांच्या प्रेमाची खोली वाढत गेली. पण प्रत्येक प्रेमकथाप्रमाणे त्यांची कथा कथामध्ये पण एक ट्विस्ट येणार होता. समरचे वडील त्याला शहरात जाऊन शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला. समरसाठी तो कठीण काळ होता, पण त्याने शिल्पाला एक वचन दिले की तो परत लवकरच येईल. हे वचन त्यांच्या नात्याचा एक महत्त्वाचा भाग बनला होता. समर गेल्यानंतर शिल्पा दररोज चिंचेच्या झाडाखाली जायची आणि त्याची वाट बघायची. फक्त दिवस-रात्र समोरच्या समरच्या परतण्याची वाट पाहत होती. त्याने कधी कल्पनाही केली नव्हती की जसजसे दिवस जातील तसतसे त्यांच्या डोळ्यातील चमक कमी होत जाईल. शहरात समर शहरात समर अभ्यासात व्यस्त होता, पण त्याचा आत्म्याचा एक भाग शिल्पाजवळच होता. नेहमी गावात राहायचा. तो तिला रोज पत्र लिहायचा. एके दिवस काहीच उत्तर आले नाही. त्याला वाटलं की शिल्पा रागावली की काय? पण त्याला माहीत नव्हतं, शिल्पाच्या आयुष्यात एक मोठं वादळ आलं आहे. हे वादळ गावात गावात आलतं. शिल्पाच्या पालकांनी तिने तिचे लग्न एका गावातल्या मुलासाठी तय केलं होतं. पण कुटुंबाच्या दबावाखाली झुकून शिल्पाने तिच्या प्रेमाचा त्याग केला. समर समरला ही बातमी नंतर कळाली, जेव्हा तो गावी परतण्याच्या तयारीत होता. त्याच्यासाठी ती वेगळी होती, जी त्याला कधीच लिहायची नव्हती. त्याला वाटले की आयुष्यातील सर्वात मोठा आनंद त्याच्यापासून निसटला आहे. समर गावात पोहोचला आणि त्याने पाहिले शिल्पाचे लग्न झाले असे ऐकले. त्याने शिल्पाला भेटण्याचा प्रयत्न पण केला, पण सर्व व्यर्थ गेले. तो चिंचेच्या झाडाखाली बसून खूप रडला. जिथे त्याने असंख्य आठवणी निर्माण केल्या होत्या. ते त्या ठिकाणी होते ज्या प्रेमाने प्रेमाचे साक्ष बनले होते. वेळ निघून गेली, पण समरचे प्रेम कधीच कमी झाले नाही. तो अनेकदा चिंचेच्या झाडाखाली जायचा, त्याची अपूर्ण प्रेमकथा आठवायचा. शिल्पाच्या आठवणी त्याच्या आयुष्याचा भाग बनला होता. त्याला माहीत पण नव्हते त्याने कधी काय हरवले आणि त्याला त्यांनी कधीच हार मानली नाही. त्याने त्याचे प्रेम त्याच्या हृदयात जपून ठेवले, जणू ते अमूल्य खजाना आहे की काय. काही वर्षांनी समरला कळाले की शिल्पाचे लग्न यशस्वी झाले नाही.
तो तिला भेटायला गेला, पण त्यावेळेस शिल्पाने त्याला थांबवले. ती म्हणाली, समर, आपलं प्रेम नेहमीच अमर राहील, पण आपण एकत्र राहू शकत नाही. समरने शिल्पाच्या डोळ्यात पाहिले आणि म्हणाला, शिल्पा, तु तुझे प्रेम माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी ताकद आहे. मला नेहमी तुझ्यासाठी आनंदी राहायचं. हे ऐकून शिल्पाच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिला माहीत होतं की त्याच्या अशा प्रकारे समर आणि शिल्पाची कहाणी एक अपूर्ण प्रेम कथा बनली. ज्यांना लोक ओळखतात त्यांचे प्रेम अपूर्ण राहिले असेल, पण त्यांची आठवणी कायम राहतील. ही कहाणी आपल्याला सांगते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी खरे प्रेम कधीच संपत नाही. नंतर समर आणि शिल्पाच्या आठवणी आपल्या आयुष्यात घालवण्यासाठी निर्णय घेतला. त्याने त्या चिंचाच्या झाडाखाली एक छोटेसे घर मंदिर बांधले. तिथं तो दररोज शिल्पासाठी प्रार्थना करायचा. मंदिर त्याच्या दुःख प्रेम प्रतीक बनले, जिथे लोक त्याच्या समर अमर आणि प्रेमाची कहाणी ऐकण्यासाठी आणि खरे प्रेम कधीच मरत नाही हे शिकण्यासाठी येत असतात. शिल्पा आणि समरच्या कहाणी प्रेरणा बनली. लोकांना शिकवते होती की प्रेमाची शक्ती खूप आहे. त्याचे दुःख त्याच्या हृदयात स्पर्श केला आणि हे सिद्ध केले की प्रेमाची आठवण काळाच्या मर्यादित पलीकडे असतात. शिल्पा आणि समरच्या श्वास शेवटच्या श्वासाच्या प्रेमाच्या साक्ष होते, ज्यांनी काळा काळाच्या वाळूवर आपले अमिट छाप सोडली. चिंचाच्या झाडाखाली मंदिर बांधल्यानंतर समरने आपल्या आयुष्यात एक नवीन वळण देण्याचा निर्णय घेतला. तो दररोज तिथे असे यायचा, शिल्पाच्या आठवणी हरवून जातील म्हणून प्रार्थना करायचा आणि आपल्या भावना व्यक्त करायच्या. गावातली लोक त्याच्या भक्तीच्या प्रभावात झाले आणि हळूहळू स्थानिक संत म्हणून ओळखू जाऊ लागले. त्याच्या शब्दाची आणि प्रेमकथेची लोक लोकांना प्रेरणा दिली आणि गावात एक नवीन उत्साह निर्माण केला. एके दिवशी समर मंदिरात बसला असताना गावातली एक सीमा नावाची मुलगी त्याच्याकडे आली. ती समरला म्हणाली, भाऊ ती समरला म्हणाली, तुम्ही कुठून आहात? तुमची कहाणी मी खूप ऐकली आहे. खरोखरच आश्चर्य आहे की तू मला तुमच्या प्रेमाबद्दल आणखी काही सांगू शकतील का? समरने तिला उत्तर दिले आणि शिल्पाची प्रेमकथा सांगतो. तिने सांगितले की लहानपणीपासून एकमेकावर कसे प्रेम करतात आणि परिस्थिती त्यांना कसे वेगळं केली. सीमाने सम सीमाने समरच्या डोळ्यात शिल्पाबद्दल लपलेले प्रेम पाहिले आणि म्हणाली, तुझे प्रेम अमर आहे, पण तुम्हाला वाट वाटत नाही का की तुम्ही पण पुढे जाण्याचा प्रयत्न करावा? समरने उत्तर दिले की मी शिल्पा शिल्पाला नेहमीच माझ्या हृदयात ठेवीन, पण मला पण मला माहीत आहे की आयुष्यात पुढे जात राहायचे. कदाचित मी कधीतरी पुढे जाऊ शकेल, पण शिल्पाची आठवण माझ्यासाठी नेहमीच महत्त्वाची राहील. सीमाने समरचे लक्षपूर्वक ऐकले आणि ती म्हणाली, तुझी कहाणी खरोखरच प्रेरणादायक आहे. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्हाला मदत करू शकते. आपण एकत्र मिळून गावात एक कार्यक्रम आयोजित करू, जिथे लोकांना प्रेम आणि प्रामाणिकपणाची शक्ती मिळेल. समर सीमाचा प्रस्ताव विचार विचार करतो. त्याला वाटले की ही एक चांगली कल्पना आहे. जर तिच्या कथेच्या इतरांना प्रेरणा देऊ शकली, तर कदाचित शिल्पाच्या स्मृती आणखी जास्त काळ जिवंत राहील. म्हणून त्याने गावामध्ये प्रेमाचा उत्सव आयोजित केला. प्रेमाचा उत्सव गावात मोठ्या थाटामाटात कार्यक्रम पार पडला. समर आणि सीमा मिळून तो मोठ्या थाटामाटात साजरे करण्याची योजना बनवली. तो गावातील प्रत्येक घरात गेला, लोकांना आमंत्रित केले. या महो महोत्सवामध्ये गाणे, नृत्य, प्रेमकथा सादर करण्यात आल्या. हा प्रसंग खूप मोठा होता, जेव्हा सर्वांना प्रेमाची शक्ती जाणवली. उत्सवाच्या दिवशी समरने शिल्पाचे स्मृतिप्रीत्यर्थ एक विशेष पूजा केली. त्याने शिल्पाच्या आवडत्या फुलांचा हार बनवला आणि मंदिरात अर्पण केला. त्या दिवशी गावातले सर्व लोकांनी समरच्या भावना समजून घेतल्या आणि त्याच्या पाठीशी उभे राहिले. जेव्हा समरने त्याची कहाणी पुन्हा सांगितली, तेव्हा सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, खरे प्रेम कधीच मरत नाही, ते नेहमीच आपल्या हृदयात जिवंत राहते. त्याचे शब्द लोकांच्या हृदयात भिडले आणि सर्वांनी त्याच्याबद्दल आदर व्यक्त केला. उत्साहाच्या शेवटी सीमाला समरले म्हणाला, तुझ्या कथेने मला शिकवले आहे की प्रेमाची शक्ती अद्भुत असते, पण पुढे जाण्याचे महत्त्व पण आहे.